श्री वीरभद्र दूध व्यावसायिक उत्पादक संस्था व सत्यशोधक मंचाचे अध्यक्ष भानुदास गाडेकर यांच्या वतीने वीरभद्र दूध संस्थेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय पुरुषोत्तम लोंढे यांची जन्मशताब्दी महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी वीरभद्र दूध संस्थेचे अध्यक्ष सखाहरी सदाफळे यांच्या हस्ते स्वर्गीय लोंढे यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी उपाध्यक्ष संपतराव बावके, संचालक अशोक शिंदे, सुधाकर लोहाटे, बाळासाहेब लांडगे, सदाशिव रोहम, माजी नगराध्यक्ष कैलास सदाफळ, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष नामदेव लावरे, भाऊसाहेब मेहत्रे, माधवराव घाडगे, अनिल धाडगे, सर्जेराव मते, नानाभाऊ भुजबळ, विजय मोगले, प्रकाश बेंद्रे, उद्योजक विलास डुगरवाल, राजेश भन्साळी, राजेंद्र वाबळे, गोटू रायसोनी, शंकर बाबर, अनिल सोमवंशी, बाळासाहेब सोनटक्के, विजय अग्रवाल, बाळासाहेब खंदारे, सामाजिक कार्यकर्ते दशरथ तुपे, संस्थेचे सचिव उद्धव देव्हारे, दूध सुपरवायझर बापूसाहेब कुदळे, कर्मचारी संदीप रहाणे, दूध उत्पादक शेतकरी संस्थेचे सभासद व कर्मचारी उपस्थित होते. यावेळी कैलासवासी पुरुषोत्तम लोंढे यांची कार्याचा मान्यवरांनी गौरव करत आजचे संचालक मंडळ त्यांच्या कार्याची जाणीव ठेवूनच कार्य करीत असल्याचं सांगितलंय. याप्रसंगी नानासाहेब भुजबळ, नामदेवराव लावरे, राजेंद्र वाबळे, विजय मोगले, सर्जेराव मते, मधुसूदन रोहम आदींनी आपलं मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाचे आभार प्रेस क्लबचे अध्यक्ष रामकृष्ण लोंढे यांनी केलंय.
आणि एक अर्ज लिहिला की मला माझ्या बहिणीच्या लग्नासाठी आपण जी रजा मंजूर केली नाही त्याबद्दल धन्यवाद. मी आजपासून आज ह्या नोकरीचा राजीनामा देत आहे. आणि असं म्हणून तो कागद आणि ते दप्तर संपूर्ण त्या अधिकाऱ्यांच्या टेबलावर नेऊन ठेवलं आणि त्यांना सांगितलं की मी उद्यापासून ड्युटीवर नाही, माझा राजीनामा मंजूर करा. तो अधिकारी एकदम दचकला, हे काय चाललंय बुवा. आणि दादांचं काम स्वच्छ असल्यामुळं त्या नोकरीमध्ये दादांच्या कामाला अत्यंत महत्त्वाचं फार नाशिक ऑफिसपासून होतं. ज्यावेळेस तो राजीनामा मंजूर करायची पाळी आली, त्या अधिकारी काही मंजूर करीना, पण दादा म्हणे मी परत स्वीकारणार नाही, मी आता कामावर येणार नाही. एकदा नो म्हणजे नाही, मला आता रजा तर नकोच, पण आता मला कामच नको, आता मी स्वतंत्र होणार आहे. आणि त्यानंतर नुकताच भारत स्वतंत्र झाला होता त्यावेळेस, आणि मी आता माझ्या भारतीयांसमवेत मी सुद्धा आता या नोकरीच्या याच्यातून मुक्त होतोय असं सांगत त्यांनी तो राजीनामा स्वीकारला नाही. त्यानंतर नाशिकहून एक अधिकारी स्वतः ते ऑफिसमध्ये आले इथलच्या आणि त्यांनी सांगितलं, दादांना बोलून घेतलं की तुम्ही हा राजीनामा परत घ्या, आम्हाला तुमच्यासारख्या प्रामाणिक माणसं
काकांपुढं मांडला. काकांनी तात्काळ तो मान्य केला निमानिम जागा करा, वरून पेमेंट देऊन आणि अत्यंत मोकळ्या मनाने की आज कुणी असं करणार नाही. म्हणजे काकांच्या जागी जर आम्ही असतो तर आम्ही असं केलंच नसतं. भाडेकरू त्याला जागा खरेदी करून दिली, आम्ही नसतं केलं, पण ते काकांनी आमच्या बाबतीत केलं. असे अनंत उपकार लोंढे काकांचे आमच्या कुटुंबावर आहे. त्यांच्यामुळेच आज आम्ही तिथं वास्तव उभारू शकलो, मार्केट करू शकलो. अशा या काकांना त्यांच्या जन्मशताब्दीनिमित्त मी भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. आणि वीरभद्र दूध डेअरीने काकांचा जो वारसा चालवलेला आहे, काकांच्या ध्येयाने, काकांच्या शिकवणीवर जो वारसा चालवलेला आहे तो खरोखर वाखाणण्याजोगा आहे. संचालक मंडळाचेही मी आभार मानतो.
तो पॅनल एक मताने निवडून यायचा, त्यांच्या विरोधातले जे पॅनल होते ते पराभूत होत जाते. म्हणजे काकांच्या कार्याची पद्धत जी होती का घरी बसून ते पॅनलचं कार्य करत होते. म्हणजे एकमेव नेता बघितला असेल, एकमेव कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते बघितले असेल तर असा आदर्श राहत्या शहरात अनेक संस्था असतील, अनेक पतसंस्था असतील, अनेक नगर परिषदेच्या निवडणुका असतील, या निवडणुकीच्या सर्व याच्यांनी हा आदर्श घेतला पाहिजे. त्या
जगाबाद आपण तरुण असताना त्यांनी खूप सहकार्य केलं. त्याचप्रमाणे आता सकानाना आणि त्यांच्या सगळ्या परिवारांनी, त्यांच्या सर्व संचालक मंडळींनी हा डेअरीचा कारभार उत्कृष्ट चालवलेला आहे, त्याबद्दलही त्यांना धन्यवाद. आणि चेअरमनच्याबद्दल बोलायचं म्हटलं तर काय, ते सगळं अपूर्व होतं, हसतमुख, सर्वांनाच सहकार्य आणि सहकारामध्ये त्यांनी जो पायंडा पाडला आणि स्वच्छ कारभार, पारदर्शक सगळं कार्यक्रम असल्यामुळं कधीही तुम्हाला सांगतो, आमची मिटिंग दारं बंद, खिडक्या बंद करून झाली नाही. कुणी अगदी यायचं, मनमोकळेपणाने बोलायचं हे होतं. ऑडिटरचं तुम्हाला सांगतो किस्सा, आम्हाला एकदा त्यांनी ब वर्ग दिला. आम्हाला ब वर्ग का दिला म्हणून तक्रार केली. म्हणजे इतकं स्वच्छ कारभार होता. आम्हाला कारणे सांगा आम्हाला ब वर्ग का म्हणून, त्याची दखल घेऊन त्यांना अ वर्गच करावा लागला. इतकं असा कारभार पाहिला. सहकारामध्ये तुम्हाला आता आपण अनेक पाहतो, परंतु वीरभद्र डेअरीचा कारभार सुंदर आणि एवढी मोठी वास्तू, एवढं मोठी जागा, त्यांनी दूरदृष्टी होती, सर्व केलं आणि सुंदर कार्यक्रम सुरू केला. आज त्यांना शताब्दीनिमित्त नाही, माझ्या माझ्या परिवाराच्या वतीने शुभेच्छा. आणि
शहरामध्ये स्वर्गीय पुरुषोत्तम नरहरी लोंढे काका यांचा जन्मशताब्दी सोहळा आज राहता शहरामध्ये वीरभद्र दूध डेअरी व सत्यशोधक मंच यांच्या वतीने अतिशय उत्साहात कुंदन लॉन्समध्ये साजरा करण्यात आला. आज हा कार्यक्रम साजरा करण्याचं कारणही विशेषच होतं.
म्हणजे आज शेतकऱ्यांची परिस्थिती देशात अतिशय वाईट झालेली आहे. दुग्ध व्यवसाय हा शेतकऱ्यांना संजीवनी ठरला आणि हा व्यवसाय या परिसरातील लोकांना करण्याची संधी देण्याचं कारण म्हणजे हे लोंढे काका आहेत आणि त्यांच्या अगदी अतिशय उत्तम अशा प्रशासनामुळं अतिशय नावारूपाला आलेली ही डेअरी आहे. त्या काकांनी जोपर्यंत ते त्या संस्थेच्या निवडणुका होत होत्या त्या निवडणुकाच्या काळामध्ये ते कधीही कुठल्याही मतदाराकडे मत मागण्यासाठी जात नव्हते आणि ते सांगत होते की गरज असलं तर मत द्या आणि मत दिलं तर मी तुमच्या मनाप्रमाणे काम करेल, हा त्यांचा मानस होता. त्यांच्या काळात प्रतिनिधित्व करण्यासाठी आणि चांगलं काम करण्यासाठी कुठल्या पैशाची गरज नव्हती, तर फक्त वेळ द्यावा लागत होता. सध्याच्या ह्या बदललेल्या लोकशाहीमध्ये काका म्हणजे या फक्त पंचक्रोशी आणि राहतासाठी नाही तर त्यांचा आदर्श ह्या देशाने घेतला पाहिजे. चांगलं काम केलं तर तुम्हाला मतदारांकडे मत मागण्याची गरज नाही किंवा कुठलंही प्रलोभन देण्याची गरज नाही. फक्त शेतकऱ्यांना त्यांचा हक्क हवा आहे आणि तो हक्क देण्याचं काम काकांनी स्वतः आपल्या कृतीतून केलेलं आहे. ते दिवाळीच्या वेळेस शेतकऱ्यांना ज्या दुधाच्या पैशातून जे 10 पैशाची, 5 पैशाची, 20 पैशाची जी कपात करत होते तितकाच नफा त्या रकमेत टाकून दिवाळीच्या वेळेस दिवाळी बोनस म्हणून द्यायचे आणि ह्या परिसरातील शेतकऱ्यांची दिवाळी अतिशय उत्साहात आणि आनंदात साजरी होत होती. आणि या गोष्टीची आठवण झाली. या गोष्टी पुन्हा ह्या राहता शहरात घडाव्यात आणि ह्या वैभव संपन्न माणसांचं जीवन आणि चारित्र्य पुढच्या पिढ्यांना समजावं यासाठीच आम्ही हा सर्वांनी मिळून हा कार्यक्रम योग्य या ठिकाणी आयोजित केलेला आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अभिनंदन. लोंढे काका यांच्या बाबतीत सांगायचं झालं, निस्वार्थी, निर्भीड आणि कुठल्याही डाग लाभ लोभ न लागलेला असा तो माणूस, स्वतःच्या घरच्या भाकरी खाऊन आणि हा ह्या डेअरीचं कामकाज त्यांनी केलं. इतकं चांगलं कामकाज ह्या कुटुंबाने केलं. त्यांनी पुढे भविष्यामध्ये त्यांना दोन मुलं मुली काय असेल, त्या मुलांना इतक्या चांगल्या प्रकारचे संस्कार दिले की त्या मुलांना त्यांना आहे त्या स्थितीमध्ये त्यांनी ते वाढवलं.